या फकीरानं केलं होतं. आणि तो इंग्रजांचा खजिना लुटून फकीरा चालला होता. घोड्यांच्या टापांचा आवाज येत होता. दोन चार पहारे, दोन चार त्या ठिकाणी साथीदार सोबतीला असताना त्या घराजवळ येऊन पोहोचले आणि त्या वालूबाई प्रसूत झाल्या आहे. घरामध्ये आवाज दिलाय, कुणी नाहीये. आणि त्याच वेळेला अण्णाभाऊ साठे छोट्याशा बाल बालवयातल्या नुकत्याच जन्माला आलेल्या अण्णाभाऊ साठेंची आत्या त्या ठिकाणी घराच्या बाहेर आली. आत्यानं बघितलं फकीरा आलाय. आणि फकीरा आल्यानंतर फकीरानं विचारलं, घरात कुणीच दिसत नाही. त्यावर त्यांनी सांगितलं की वालूबाईला मुलगा जन्माला आलाय, पण मुलाला बाळगुटी पाजण्यासाठी पैसे नाहीये. आणि त्याच वेळेला या फकीरानं काय करावं, फकीरानं झोळीत हात घातला. इंग्रजांच्या लुटलेल्या खजिन्यातल्या ओंजळभर ओंजळभर खजिन्यातली नाणी बाहेर काढली, त्या वालूबाईच्या पदरात घातली आणि सांगितलं, हा क्रांतीचा पैसा आहे. इंग्रजांच्या इंग्रजांची लूट करून या क्रांतिकारकांना क्रांती मिळवले, क्रांतीच्या माध्यमातून मिळवलेला पैसा आहे. या पैशाच्या माध्यमातून पोराला बाळगुटी पाजा, हे पोरग एक दिवस क्रांती करून दाखवेल. आणि त्या फकीराचे फकीराचे शब्द खरे झाले. अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर, लेखणीच्या जोरावर या देशामध्ये मोठी क्रांती घडवून दाखवली. आणि पाहता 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 या मुलाचं नाव ठेवलं गेलंय तुकाराम. पोरग जन्माला आलंय आणि पोराचं नाव ठेवलंय तुकाराम. खऱ्या अर्थानं मला कधीतरी प्रश्न पडतो, अण्णाभाऊ साठे हे जगाला माहिती आहे, पण त्यांचं तुकाराम नाव फार कमी लोकांना माहिती आहे. त्यांचं नाव ठेवलं गेलं तुकाराम. या तुकारामाचा संबंध होता त्याच देहू गावातल्या संत तुकाराम महाराजांशी, ज्या संत तुकाराम महाराजांनी आपल्या लेखणीच्या आधारावर, अभंगाच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर, भक्तीच्या जोरावर त्या ठिकाणी गाथा लिहिण्याचं काम केलं होतं. इथल्या समाजाची व्यथा मांडण्याचं काम संत तुकाराम महाराजांनी साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी केलं होतं. तीच क्रांती अण्णाभाऊ साठे करणार होते आणि त्यामुळेच अण्णाभाऊ साठेंचं नाव तुकाराम ठेवलं गेलं होतं. तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये आपल्या अभंगांच्या माध्यमातून इथल्या रयतेची, इथल्या सामान्य माणसाला उपदेश दिला, इथल्या माणसाची व्यथा मांडली. संत तुकाराम महाराज काय म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच अस्त्रे, यज्ञ करू शब्दांचाच. आणि शब्दांचा यज्ञ करण्यासाठी वालूबाईच्या कुशीतला तुकाराम सज्ज होत होता. पाहता पाहता वय वाढायला लागलं, लहानाचे मोठे व्हायला लागले तुकाराम. आणि लहानाचे मोठे होत असतानाच आबा आबा आई आई करत करत लहानाचे मोठे होत आहे. आणि पाहता पाहता वय झालं, अण्णा भाऊंचं वय झालं सहा सात वर्षाचं.
सहा सात वर्षाचं वय झालंय आणि त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या मातीमध्ये क्रांती घडवायला सुरुवात केली होती. इथल्या सामान्य माणसाच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर करत करत होते. परदेशामध्ये जाऊन शिक्षणही घेतलं होतं. आणि हे जसं त्यांच्या अण्णाभाऊंच्या वडिलांना ही माहिती मिळाली की बाबासाहेब एका महार समाजात जन्माला आलेला पोरगा परदेशामध्ये जातो आणि परदेशामध्ये जातो आणि परदेशामध्ये जाऊन आपल्या बुद्धीच्या जोरावर, शिक्षणाच्या जोरावर क्रांती घडवतो आणि अशीच क्रांती आपल्याही मुलानं केली पाहिजे आणि ती क्रांती आपल्या मुलानं करावी यासाठी यासाठी अण्णाभाऊंच्या वडिलांनी काय करावं? सात वर्षाच्या अण्णाभाऊंना त्या ठिकाणी शाळेमध्ये दाखल केलंय, शाळेमध्ये दाखल केलंय. दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ शाळेमध्ये जाऊन पोहोचले. शिक्षकांनी शिकवायला सुरुवात केली आहे आणि शिकवता शिकवता त्या ठिकाणी त्यांनी काहीतरी प्रश्न विचारले. दुसऱ्या दिवशी त्याची उत्तरं शोधून आणायला लावली, काहीतरी अक्षरं दिली पाटीवरती, दुसऱ्या दिवशी ती गिरवून आणायला लावली आणि दुसरा तो शाळेचा दिवस गेला. अण्णाभाऊ घरी निघून गेले. दुसरा दिवस उगवला, दुसरा दिवस उगवला. अण्णाभाऊंनी पुन्हा शाळेची वाट धरली. पाहता पाहता शाळेत जाऊन पोहोचले. शिक्षकाने विचारलं, कालचा गृहपाठ केला का? कालचा अभ्यास केला का? याची उत्तरं लिहून आणली का? अरे एक दिवस शाळेत गेलेलं पोरग आहे, दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन पोहोचलंय आणि त्या पोराला किती येऊ शकतं, किती हुशार होऊ शकतं, ते पोरग काय लिहू शकतो याचा अंदाज आपण करू शकतो. आपली पोरं दहावी पर्यंत जातात, त्यांना धड वाचता येत नाही, तर दुसऱ्या दिवशी शाळेत गेलेले अण्णाभाऊ त्या ठिकाणी किती अभ्यास करू शकतात, काय वाचू शकतात? अण्णाभाऊंना वाचता आलं नाही, अण्णाभाऊंना वाचता आलं नाही याचा राग मनात धरून शिक्षकांनी अण्णाभाऊंना बडव बडव बडवलं, हातावरती छड्या दिल्या, हाताला फोड आलाय आणि त्या छड्या घेतल्यानंतर दुपारी दुपारी शाळेतून अण्णाभाऊंनी धूम ठोकली आणि अण्णाभाऊ निघून गेले. दीड दिवसाची शाळा, दीड दिवसाची शाळा शिकून अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या भारताच्या मातीमध्ये क्रांती घडवण्याचं काम केलंय. दीड दिवसाची शाळा सोडून अण्णाभाऊ निघून गेले, पण मनामध्ये राग निर्माण झालाय. शिक्षकांनी मारलंय, बडव बडव बडवलंय आणि हा राग काढण्यासाठी अण्णाभाऊंनी काय करावं? शाळा सुटल्याची वाट बघायला सुरुवात केली. अण्णाभाऊंनी शाळा सुटण्याची वाट बघायला सुरुवात केली आहे. शाळा सुटली, शिक्षक घराकडे जायला निघाले आणि रस्त्यामध्ये एका झाडावर चढून अण्णाभाऊंनी दोन दगड हातात घेतली होती. ती दोनही दगड, एक दगड शिक्षकाच्या छातीमध्ये आणि दुसरा दगड डोक्यामध्ये घालून अण्णाभाऊंनी पुन्हा तिथून धूम ठोकली. कारण खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या मनामध्ये जी चीड होती, अण्णाभाऊंच्या मनामध्ये जी चीड निर्माण झाली होती ना, त्यामुळं अण्णाभाऊंनी शिक्षकांना दगड मारले आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचा आणि शिक्षणाचा संपर्क तुटला. वयाची काही वर्ष गावातच गेली, वाटे गावामध्ये साताऱ्यामध्ये वयाची काही वर्ष गेली आणि त्यानंतर अण्णाभाऊंचे वडील, आई आणि त्यांची भावंड ही सगळी जायला निघाली कुठं? तर मुंबईकडं, भायखळ्याला जायचंय, तिथं राहायचंय, काबाड कष्ट करायचे, पैसा कमवायचा, कारण गावातली परिस्थिती बिघडलेली आहे. गावातली मुलं उनाडक्या करत फिरताय आणि आपली मुलं गावातल्या मुलांच्या नादी लागून उनाड होऊ नये, बिघडू नये, याच्यासाठी अण्णाभाऊंचे वडील भाऊराव आणि आई वालूबाई आपल्या लेकरांना घेऊन साताऱ्यावरनं त्या वाटे गावावरनं भायखळ्याला मुंबईला जायला निघाली. पण जात असताना आताच्या काळामध्ये आपल्याकडं सोयी आहे. आत्याकडं आता आपल्याला कुठं जर जायचं असेल तर आपल्या घरापुढं गाडी लावलेली आहे. आपण गाडीला किक मारतो, गाडी चालू करतो आणि दहा मिनिटामध्ये, वीस मिनिटामध्ये, तासाभरामध्ये जिथं पाहिजे तिथं जाऊन पोहोचतो. पण त्या काळामध्ये सुविधा नव्हती, पारतंत्र्याचा काळ होता आणि आपल्या दहा बारा वर्षाच्या पोराला घेऊन, अण्णाभाऊंना घेऊन, त्यांच्या भावंडांना घेऊन हे रस्त्यानं बिराड घेऊन चालायला लागले. चालत असताना रस्त्यामध्ये जाता जाता पोटाची खळगी भरण्यासाठी एखाद्या ठिकाणी मुक्काम करावा, तिथंच काम करावं, दोन पैसे पदरात पडावे आणि त्या पैशातून स्वतःच्या कुटुंबाचं, पोरांचं पोट भरण्याचं काम करावं. असं करत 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 दोन महिन्यानंतर ते कुटुंब वाटेगाव साताऱ्यावरनं कुठे येऊन पोहोचलं? मुंबईमध्ये भायखळ्याला येऊन पोहोचलं. आणि पाहता पाहता तिथं अण्णाभाऊ साठेंनी काय करावं? अण्णाभाऊंनी आपल्या वडिलांसोबत काम करायला सुरुवात केली आहे. नको नको ती काम अण्णाभाऊंनी केली आहे. त्या काळामध्ये बुट पुसण्याचं काम अण्णाभाऊंनी केलंय, त्या काळामध्ये दगड वाहण्याचं काम अण्णाभाऊंनी केलंय, त्या काळामध्ये गिरणीमध्ये काम अण्णाभाऊंनी केलंय, त्या काळामध्ये इंग्रज अधिकाऱ्याचं कुत्रं सांभाळण्याचं काम सुद्धा अण्णाभाऊंनी केलंय. अरे त्या काळामध्ये अण्णाभाऊंनी नको नको ती कामं केली, पण खऱ्या अर्थानं त्या परिस्थितीमधून, त्या जगण्याच्या संघर्षामधून अण्णाभाऊ घडत होते. अण्णाभाऊ घडत होते विचारांमधून, अण्णाभाऊ उभे राहत होते संस्कारांमधून. अण्णाभाऊ या माध्यमातून स्वतःच्या जीवनाचा संघर्ष करत करत स्वतःचा नवा इतिहास लिहिण्यासाठी सज्ज होत होते. आणि याच परिस्थितीमध्ये दीड दिवस शाळेत गेलेलं पोरग काय करू शकतं? या या माध्यमातून अण्णाभाऊंनी काय करावं? लिहिता येत नाहीये, वाचता येत नाहीये. रस्त्यानं जाताना अनेक दुकानं मुंबईमध्ये बघायला मिळत आहे आणि दुकानं बघितल्यानंतर दुकानं बघितल्यानंतर त्या दुकानावरती असणाऱ्या पाट्या वाचाव्या असं अण्णाभाऊंना वाटतंय. आणि त्याच माध्यमातून अण्णाभाऊ साठेंचा एक नातेवाईक आहे ज्ञानू नावाचा. या ज्ञानूच्या घरी एकदा अण्णाभाऊ साठे जाऊन पोहोचले. त्याच्या घरामध्ये असणारी पुस्तकं बघितली, वाचण्याची उत्सुकता निर्माण झाली आणि त्या ज्ञानूकडून अण्णाभाऊंनी अक्षर ओळख करून घेतली. र कशाला म्हणतात, अ कशाला म्हणतात, क कशाला म्हणतात, अशा वेगवेगळ्या अक्षरांची ओळख अण्णाभाऊंनी करून घेतली. आणि रस्त्यानं जाताना, कामाला जाताना अण्णाभाऊंनी काय करावं? दुकानावरती पाट्या बघाव्या, पाट्या बघाव्या, हा र र त्याच्या पुढे एक रेष, रा त्याच्या पुढे एक ज, जरा काना राजा. आणि अण्णा भाऊंनी राजा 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 अशी अनेक नावं वाचता वाचता साहित्य क्षेत्रातल्या राजा पदावरती अण्णाभाऊ साठे जाऊन पोहोचले. हा संघर्ष खोटा नाही, हा संघर्ष खोटा नाही अण्णाभाऊ साठेंचा. आणि याच परिस्थितीमध्ये अण्णाभाऊ साठेंनी काय करावं? अण्णाभाऊ साठेंनी अक्षरांची ओळख करून घेतली, हळूहळू लिहायला सुरुवात केली आणि लिहित असताना अण्णाभाऊंनी एकोणीसशे बेचाळीस सालामध्ये अण्णाभाऊंनी एकोणीसशे बेचाळीस सालामध्ये त्या ठिकाणी एक मोठा पोवाडा लिहिला. रशियन क्रांतीवरती पोवाडा लिहिला. तो पोवाडा एका वृत्तपत्रामध्ये त्या काळामध्ये प्रसिद्ध झाला आणि पाहता पाहता अण्णाभाऊंना या जगामध्ये महाराष्ट्रामध्ये ओळख मिळू लागली. पण संघर्ष कमी होत नाहीये, संघर्ष कमी होत नाहीये, संघर्ष वाट्याला आलाय. काबड कष्ट करावे, काबड कष्ट करावे, त्या ठिकाणी रात्रभर काम करावं, दिवसभर काम करावं आणि सगळी कामं करत असताना कामं करत असताना अण्णाभाऊंनी काय करावं? आपली लेखणी चालवावी. आणि त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी पस्तीस कादंबऱ्या लिहून ठेवल्या. पस्तीस. किती किती जणांनी वाचल्या बरं? अण्णाभाऊंनी लिहिलेल्या कादंबऱ्या, ग्रंथसंपदा किती जणांनी वाचल्यात? खऱ्या अर्थानं हीच आपल्या समाजाची शोकांतिका आहे की आपण अण्णाभाऊ साठे फक्त डोक्यावर घेतले, पण आजपर्यंत अण्णाभाऊ साठेंना डोक्यात घेण्याचा विचार आम्ही कधी केलाच नाही. कारण अण्णाभाऊ साठे आज आम्ही डोक्यावर घेतोय आणि जर अण्णाभाऊ साठे आम्ही डोक्यावर घेता घेता डोक्यात घेतले असते तर खऱ्या अर्थानं इतिहास काहीतरी वेगळाच राहिला असता, इतिहास काहीतरी वेगळाच राहिला असता. कारण एका ठिकाणी एका माणसाचं आणि एका वाघाचं, एका माणसाचं आणि एका वाघाचं कडाक्याचं भांडण झालं. भांडण इतकं जोरदार झालं, इतकं जोरदार झालं, वाघ म्हटला मी श्रेष्ठ आणि माणूस म्हटला मी श्रेष्ठ. दोघांचं भांडण सुरू होत असताना, दोघांचा संघर्ष सुरू होत असताना, त्या माध्यमातून दोघांची भांडणं सुरू होत आहे. दोघांची भांडणं चालू असताना माणूस म्हणतोय मी श्रेष्ठ, वाघ म्हणतोय मी श्रेष्ठ. आणि त्यावर त्या माणसाने एक तोडगा काढला. माणूस म्हटला मी श्रेष्ठ, वाघ म्हटला मी श्रेष्ठ. त्यावर माणूस वाघाला सांगतोय, अरे गप बस, आता मी तुला काहीतरी दाखवतो, काहीतरी दाखवतो, ते बघ आणि तूच ठरव कोण श्रेष्ठ. आणि त्याच वेळेला त्या माणसानं काय केलं माहिती का? माणूस धावत धावत गेला, एक चित्र घेऊन आला. भलं मोठं चित्र त्या माणसानं हातात घेतलंय आणि हातात घेतलेलं चित्र त्या वाघासमोर आणून ठेवलंय. वाघाला सांगितलं, हे चित्र बघ आणि सांग कोण श्रेष्ठ.
वाघाने चित्र बघितलं आणि वाघ म्हणाला माणूस श्रेष्ठ. पण खऱ्या अर्थानं त्या चित्रामध्ये काय होतं माहिती का? त्या चित्रामध्ये, त्या शिल्पामध्ये असं कोरलं होतं, एका माणसानं आपल्या हातातल्या तलवारीनं एका वाघाचा मुर्दा पाडलाय आणि त्या वाघाच्या छाताडावर पाय देऊन तलवार हातात वर करून तो माणूस उभा राहिलेला आहे. वाघानं बघितलं आणि वाघ ते चित्र पाहून म्हणतोय माणूस श्रेष्ठ. पण हे ऐकल्यानंतर त्या माणसाला प्रचंड आनंद झाला, माणसाला प्रचंड आनंद झाला आणि आनंदामध्येच त्या वाघानं त्या माणसाला सांगितलं, अरे माणसा, एक गोष्ट लक्षात ठेव, हे चित्र हे चित्र माणसानं कोरलंय म्हणून तसं दाखवलंय. ते जर वाघानं कोरलं असतं, ते चित्र वाघानं काढलं असतं तर आज या चित्राच्या विरुद्ध लिहिलं त्या ठिकाणी रेखाटलं गेलं असतं. माणसानं वाघाला मारलं नाही तर वाघानं माणसाला फाडलंय असं त्या चित्रामध्ये दाखवलं असतं. आमचंही तेच झालंय. आम्ही दुसऱ्यानं सांगितलेलं ऐकतो, आम्ही दुसऱ्याचं ऐकतो, पण आम्ही कधी वाचणार आहे? अण्णाभाऊ साठेंचा इतिहास जर बघितला तर अण्णाभाऊ साठेंची ग्रंथसंपदा सांगताना माझ्यासारख्या वक्त्यालाही दम लागावा इतकी मोठी ग्रंथ संपदा अण्णाभाऊ साठेंनी लिहून ठेवली आहे. सात ग्रंथांवरती, सात कादंबऱ्यांवरती चित्रपट प्रदर्शित झाले. अण्णाभाऊंच्या वैजंता नावाच्या कादंबरीवरती वैजंता नावाचा चित्रपट एकोणीसशे एकसष्ट साली प्रसिद्ध झाला. अण्णाभाऊंच्या आवडी नावाच्या कादंबरीवरती रक्ताचा लावते टिळा हा चित्रपट प्रसिद्ध झाला. अण्णांच्या माकडीच्या माळ नावाच्या कादंबरीवरती डोंगराची मैना नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला. चिखलातील कमळ नावाच्या कादंबरीवरती त्या ठिकाणी मुरली मल्हारी रायाची नावाचा चित्रपट प्रसिद्ध झाला. वारणेचा वाघ अण्णांनी त्या काळामध्ये रेखाटला, फकीरा अण्णांनी त्या काळामध्ये रेखाटला. अलगूज नावाच्या कादंबरीवरती अशी ही साताऱ्याची तऱ्हा नावाचा चित्रपट अण्णाभाऊंनी त्या काळामध्ये रेखा निर्माण करण्याचं काम केलंय. अण्णाभाऊ साठेंनी त्या काळामध्ये जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन, भारतामध्ये तर ठीक आहे, पण त्या रशियाच्या चौका चौकामध्ये जाऊन त्या स्टॅलिनग्रॅडचा पोवाडा अण्णाभाऊंनी गायला आणि त्याच माध्यमातून त्या रशियाच्या चौकामध्ये त्यांच्या त्या राजधानीमध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा दोन हजार बावीस सालामध्ये उभारण्यात आला. खऱ्या अर्थानं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सामान्य साताऱ्याच्या मातीमध्ये, वाटेगावामध्ये चालत आलेले अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे साताऱ्याच्या मातीत जन्माला आले, पण आपल्या कार्यकर्तृत्वाच्या आधारावर त्या रशियापर्यंत जाऊन पोहोचले.
रशियन माणसानं अण्णाभाऊंना डोक्यावर घ्यावं इतकी क्रांती अण्णाभाऊंच्या शब्दांनी, अण्णाभाऊंच्या विचारांनी घडवण्याचं काम केलंय. नानकिनीचा पोवाडा, नानकी नगरापुढे हा पोवाडा अण्णाभाऊंनी लिहिलाय. बर्लिनचा पोवाडा अण्णाभाऊंनी लिहिला. बंगालची हाक नावाचा पोवाडा अण्णाभाऊंनी लिहिला. पंजाब दिल्लीचा दंगा नावाचा पोवाडा लिहिलाय. तेलंगणाचा संग्राम नावाचा पोवाडा लिहिला. महाराष्ट्राची परंपरा हा शिवछत्रपतींच्या इतिहासाची महती सांगणारा पोवाडा अण्णाभाऊंनी रशियामध्ये गाऊन जाऊन गायलाय. आणि हा पोवाडा ऐकल्यानंतर रशियाच्या राष्ट्राध्यक्षानं त्यांच्या देशामध्ये अण्णाभाऊंना त्या ठिकाणी गळा भेट घेतली आहे, मिठी मारली आहे. अण्णाभाऊंच्या साहित्याचा खऱ्या अर्थानं विजय म्हणावा लागेल. अण्णाभाऊंनी अमळनेरचा अमर हुतात्मे, मुंबईचा कामगार, काळ्या बाजारचा पोवाडा असे अनेक पोवाडे लिहिण्याचं काम अण्णाभाऊंनी केलंय. आणि त्याच काळामध्ये अण्णाभाऊंनी अकलेची गोष्ट नावाची लोकनाट्य लिहिलंय. खापऱ्या चोर नावाचं लोकनाट्य लिहिलंय. देशभक्त घोटाळे नावाचं लोकनाट्य लिहिलंय. निवडणुकीतील घोटाळे नावाचं लोकनाट्य लिहिलंय. भजीचं इलेक्शन नावाचं लोकनाट्य लिहिलंय. बेकायदेशीर माझी मुंबई, मुक मिरवणूक, लोकमंत्र्यांचा दौरा, पुढारी मिळाला, बुलंदर बुडवे, नवे तमाशे, दुष्काळात तेरावं आणि पेंग्याचं लगीन असे अनेक लोकनाट्य अण्णाभाऊ साठेंनी त्या काळामध्ये लिहिण्याचं, निर्माण करण्याचं काम केलंय. याच काळामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या कथासंग्रहांची यादी सांगताना दम लागावा. अण्णाभाऊ साठेंनी गुळवाडी नावाचं कथासंग्रह लिहिला. चिराग नगरीचं भूत नावाचा कथासंग्रह लिहिलाय. फरारी नावाचा कथासंग्रह लिहिलाय. पिसाळलेला माणूस नावाचा कथासंग्रह लिहिलाय. गजाआड नावाचा कथासंग्रह लिहिलाय. भानामती नावाचा कथासंग्रह लिहिलाय. नवती, बारबंद्या कंजारी, निखारा, लाडी, ठासलेल्या बंदुका, जिवंत काडदूस, कृष्णकाठच्या कथा, गुऱ्हाळ, आंबी, अमृत, डोळे, मरिआईचा गाडा अशी कितीतरी मोठी मोठी ग्रंथ संपदा अण्णाभाऊंनी त्या काळामध्ये लिहून ठेवली. आणि अण्णाभाऊंनी लिहिलेल्या कादंबऱ्या जगात अभ्यास.